हाय दादा, हाय.
मी त्याच्या डोळ्यात टाकते का?
आता आता काय नाही, काळी पातळ असते.
त्यांचे एक कचरा करून
आता बस मग आता आता काढते काढते.
छान दिसला का ना सूर्य? छान छान दिसत. ते कुठे गेला?
ते थांबणार आहे का? हा, इकडं होय ना मग तू
हा, कुठं गेली? चल आपण खाली जाऊ. चल पाणी. चल.
रोडवर नको जाऊ दे, फक्त पळते ते.
थांबा
ए नक्ष, तू बाहेर, तू मोठा आहेस ना, चेंदूशील त्याले. हात बीत चेंदतील त्याचे. हात काढून घ्या रे मधातून.
थांबा, मिळवायला निघू द्या.
लागल कोणाले? नक्ष तू इकडं होय, ती तुटल तर त्याला लागल, कापल बिपल हात त्यांचा.
बस खाली बस, थांब काढतो मला. थोडा वेळ बसा मग काढी.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये पुन्हा एकदा. लाईक करून घ्या सर्वांनी. हे बघा वरी नजारा बघा किती मस्त आहे.
घराच्या समोरचा नजारा आहे. चिक्कूचे झाड आहे, झाड आहे. येतोय का सगळ्यांना आवाज? स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. जे पण लाईव्ह आले असतील सगळ्यांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे आपल्या. नमस्कार मंडळी. हे बघा घरासमोर चिक्कूचे आणि आंबे झाड आहे. इकडे सनसेट झालेला बाबा. हॅलो. हे बघा चिमण्यांचा थवा बघा, तो दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये बघा, चिमण्यांचा थवा चाललेला आहे.
इकडे दोन आहे, इकडे दोन आहे. इकडे एक कच्ची वाली आहे आणि इकडे एक आहे, तिकडे एक दिसलं, तिकडे एक आहे, ते तिकडे तिकडे खाली पडली एक पतंग, तिकडे एक आहे छोट छोट.
लाईव्ह सर्वांनी जे पण लाईव्ह आले असतील नाव सांगा आपल्या लाईव्ह मध्ये.
ते आता सुधी
वाजू नको, वाजू, हळूहळू, थांब थांब, बरोबर काढ त्याला बाहेर, त्याला नाही थांबायचं, जबरदस्त नको काढ,
मामा थोडा वेळ थांबा. खाली बस. अरे खाली बस ना, ते पिक्चर आहे ना.
खालून काढ ना, वरून उचलले जाते का तुले? या पटकन बाहेर,
थांब रिदान, श्रिया ये तू एक एक या
लागल पाय तिले डोळ्याला वगैरे ते.
पटकन निघा.
पाय टाक बाहेर, पाय एक पाय टाक फक्त. हा एक पाय टाकलं की येत आहे ते.
थांब थांब रिदान, थांब थांब ना.
येऊ देऊन त्याले पण. कशाला गेलास तू? जा पटकन बाहेर. हो
मस्त वाटलं होतं, छान.
हम्म, जा खेळा
खाली चला.
आरामान जा, पडसाल पायरून, आरामान उतरा, आरामान उतर इथं खाली. टेरेसवरती वेल लावलेला आहे.
तुझा खाली
सांगा बरं हा वेल कशाचा लावला असेल टेरेसवरती,
खुर्चीवर बस तू पहिले.
कोणाला माहिती आहे का?
बसलीस? अंदर जा, आता लप खुर्चीवर लप लप.
हे बघा घराच्या समोर सुद्धा मस्त छान झाडं लावलेले आहेत, चिक्कूचे वगैरे. बघा चिक्कूचे झाडं लावलेले आहे, आंब्याचे आहे, वेल आहे. कोणी सांगू शकते का हा वेल कशाचा आहे? बघा हा वेल कशाचा आहे सांगू शकता? कुणाला माहिती आहे का हा वेल कशाचा आहे? बघा आणि सांगा बरं हा वेल कशाचा असू शकते. कमेंट करा मित्रांनो, कमेंट केल्याशिवाय आपल्याला बोलताच येणार नाही. आपलं नाव सांगा त्याच्यामध्ये, सांगा मित्रांनो तुमचं नाव वगैरे. आता बस तुम्ही खाली, सगळ्यांना क्लिअर दिसताव का? अर्ध्या घंट्यासाठी आपण लाईव्ह घेणार आहोत. बोला सगळ्यांनी, लाईक करून घ्या सर्वांनी. नमस्कार मित्रांनो, यानंतरचा लाईव्ह आपण पुन्हा एकदा फेसबुकवरती घेणार आहोत. बोला मित्रांनो, नाहीतर लाईव्ह आपल्याला क्लोज करावं लागेल. या गोष्टीमुळेच आपण लाईव्ह घेत नसतो, कारण की आपल्याला एवढा सपोर्ट मिळत नाही. सपोर्ट करा मित्रांनो, जे पण लाईव्ह आले असतील लाईक करून घ्या स्ट्रीमला. लाईव्ह नाही घेण्याचं हेच कारण आहे आपलं, कोणी बोलायला तयारच राहत नाही. बोललं पाहिजे सर्वांनी. सर्वांना व्हिडिओ आवडतात का सांगा कमेंट करून. आपले व्हिडिओ सर्वांना आवडतात का?
तर धन्यवाद जे पण लाईव्ह आले असतील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जे पण व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल कमेंट करून घ्या, लाईक करत चला सर्व व्हिडिओवर आणि कमेंट करत जा की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ आवडत आहेत, त्या प्रकारचे व्हिडिओ आम्ही बनवणार. comedy व्हिडिओ तर आपले कंटिन्यू राहणार आहेत. लाँग व्हिडिओमध्ये तुम्ही आयडिया देऊ शकता. तसे आपले फूड चॅलेंज कंटिन्यू राहणार आहे. Thank you so much जे पण लाईव्ह आले असतील.